मैत्रिणी बारा बाई सोळा न साऱ्या झाल्या का गोळा, मला साऱ्या बोला त्या हसून ग, न गीत गाऊ झोक्यावरी बसून ग. थोरली जाऊ बोलती हसून ग, अन जाय बाई गाडीत बसून ग.
तुम्ही पण आल्या, तुम्ही आल्या म्हणते
मी बी आले.
सण पंचमी बाईन गडबड करीती आई, सण पंचमी बाई ग गडबड करीती आई. बाप माझा बोले माय आईला, न मुऱ्हाळी पाठवा ताईला. बाप माझा बोले माय आईला, न मुऱ्हाळी पाठवा ताईला. मग राजा स्रजाची जोडी, मग राजा स्रजाची जोडी गवाजे घुंगराची गाडी. बंधू आला मुऱ्हाळी न्यायाला ग तयारी करते मी जायाला. बंधू आला मुऱ्हाळी न्यायाला न तयारी करते मी जायाला. मान सासऱ्याला देते बाई, मान सासऱ्याला देते, वई चरपतीचा घेते. मान सासऱ्याला देते नवी चरपतीचा घेते. पण सासूबाई बोला ना गोडीत, न कस काय बसाव गाडीत. सासूबाई बोला ना गोडीत, न कस काय बसाव गाडीत. मग गडबड करीतो भाऊन कशी मी माहेरी जाऊ, बाई गडबड करीतो भाऊ ग कशी मी माहेरी जाऊ. थोरली जाऊ बोलती हसून ग, अन जाय बाई गाडीत बसून ग. थोरली जाऊ बोलती हसून ग, न जाय बाई गाडीत बसून ग. मग ननंद माहेरी आली, मग ननंद माहेरी आली, ऐका नंदाची बोली. मग ननंद माहेरी आली गायका नंदाची बोली. लेकी वाणी धराई सुनाला ग वाईट नको होऊ बाई कोणाला. मग सासूबाई बोला त्या खोटन मला लाविल वाट, मग सासूबाई बोला त्या खोटन मला लावी त्या वाट. पाबाई माहेरचा थाट ग, पाबाई माहेरचा थाट. दादा टाकी पलंग बसायला, न वहिनी आल्या खुशाली पुसायला.
दादा टाकी पलंग बसायला न वहिनी आल्या खुशाली पुसायला. वहिनी आल्या खुशाली पुसायला आणि जरीचा शालू द्याला नेसायला. वहिनी आल्या खुशाली पुसायला जरीचा शालू द्याला नेसायला. मग आनंद माहेरी वाट, मग आनंद माहेरी वाट ग, आनंद माहेरी वाट. आईबाप सांगे मनातली गोट ग, आईबाप सांगे मनातली गोट. मैत्रिणी पाथ्यालय वाट बाई, मैत्रिणी पाथ्यालय वाट. आधी मी समजीते बाळाला ग, मग येते झोक्यावरी खेळाला. आधी मी समजीते बाळाला ग, मग येते झोक्यावरी खेळाला. गीत म्या जोडील बाई ग, बाळ रडत लई. दप्तर देते ना शाळाला आणि मग येते झोक्यावरी खेळाला. दप्तर देते बाई शाळाला ग, मग येते झोक्यावरी खेळाला. मैत्रीण बारा बाई सोळान साऱ्या झाल्या का गोळा. मैत्रिणी बारा बाई सोळान साऱ्या झाल्या का गोळा. साऱ्या मला बोला त्या हसून ग, न गीत गाऊ झोक्यावरी बसून ग. साऱ्या मला बोला त्या हसून ग, न गीत गाऊ झोक्यावरी बसून ग. बाई गीत गाऊ झोक्यावरी बसून ग.